हॅलो, नमस्कार. सर्वांचे मनापासून स्वागत माझ्या व्हिडिओमध्ये. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आज मी ना सगळी कामं आवरून घेतली होती, फक्त कपडे सुकात घालायचे होते. मग मी दुपारच्या जेवणाची तयारी करत होती. त्यासाठी मी ना चपात्या करून घेतल्या पहिली, नंतर कपडे सुकात घालायला गेले. आज कपडे माझे ना भरपूर होते धुवायचे, सोफ्याच्या कवर होत्या धुवायच्या आणि म्हणजे खूप कपडे होते, पाहुणे येणार होते ना त्यासाठी. आणि जरी पाहुणे घरी येते म्हणजे आम्ही दररोजच्यापेक्षा आणि एकदा व्यवस्थित सगळी कामं करून घेतो. मग नंतर परत किचनमध्ये आले आणि मी भाजी करायला घेतली. आज मी फ्लावरची वेगळ्या प्रकारे भाजी करणार होते. त्यासाठी मी काय केलं होतं, सगळं कांदा, टमॅटो, कोथिंबीर, मिरची सगळी कट करून घेतली होती. आणि नंतर मी ना ती भाजी करून घेतली. आणि तो तिकडं मी ना कांदा टमॅटो तिकडं शिजत होता ना, तोपर्यंत मी इकडं ना फ्लावर असा किसून घेतला आणि एक साईडला पाणी पण गरम करायला ठेवलं होतं. म्हणजे फ्लावर किसून झाल्यानंतर गरम पाण्यानं धुतलं ना तर तो वास येत नाही त्यासाठी. आणि आणि आई असणं म्हणजे ना एक जबाबदाऱ्या, प्रेम आणि थकवा असतो आणि खूप सारा आनंद असतो. तरी त्याच्यातून आम्हाला दररोज काही काहीतरी नवीन गोष्टी शिकायला मिळतात. लहान बाळ असणं हे आपल्या घरामध्ये ना खूप एक आनंदाचीच गोष्ट असते. आणि तो ना मी चपाती बनवून ठेवली होती ना, मग भाजी करत असताना तो आर्य माझं बाळ आलं आणि म्हणाला मला चपाती दे. मग मी काय केली, चपातीला थोडंसं तूप लावलं आणि थोडीशी साखर घातली, मग त्याला खायला दिली. म्हणजे एकदा बाळ जर खेळत असलं ना तर आमची सगळी व्यवस्थित होतात आणि काम करायला आम्हाला मन पण लागतं. आणि जर बाळ किरकिर करत असलं ना, आम्हाला काम करायला आवडत नाही, त्याच्याजवळच बसावं असं आम्हाला पण वाटतं. आणि लहान बाळ असलं म्हणजे घरामध्ये तर खूप पसारा असतोय आणि ते छान पण असतंय. आणि मग मी सगळ्या व्यवस्थित भाजी बिजी करून झाल्यानंतर मी ना त्याने बाहेर पसारा सगळा करून ठेवला होता हॉलमध्ये, तो मी सगळा व्यवस्थित क्लीन स्वच्छ म्हणजे होता त्या जागेवर सगळं ठेवून घेतलं. आणि सकाळी मी एकदा खेळत असताना ना तो सगळीकडे इकडं तिकडं आपल्या खेळण्याच्या वस्तू, खेळणी सगळीकडं पकडून ठेवतोय. तरी असू दे म्हणतो, हेच दिवस असतात लहान मुलांचे, खेळायचे, हसायचे, रडायचे. नंतर थोडी मोठं झाली, एकदा शाळेला जायला लागली की त्यांना मग काही टाईमच भेटत नाही. हे शाळेला जा, तो खेळ खेळ, ट्युशनला जा, असं चालू असतं त्यांना, नंतर टाईमच भेटत नाही. म्हणून मी त्याला जास्त आता सध्या फोर्स पण करत नाही की अभ्यास कर, हे कर, ते कर. बाप नंतर त्यांना आहेच की त्यांचा जेव्हा टाईम आहे तेव्हा तो ती शिकतीलच. मग परत माझं सगळं मग मी ते त्यांना सगळीकडं पकडून ठेवलं होतं ना खेळणी, ती मी सगळी साईडला ठेवली. मग तो काय करत होता, सायकलला ना एक दोरी बांधली होती, तो त्या दोरीला असं ओढत होता. मी सांगत होते बाळ सांभाळून खेळ, कारण सायकल पडू शकते ना म्हणून. मग तो नाही मम्मी पडणार म्हणून मला सांगत होता. मग नंतर मी ना जेवण वाढायला घेतलं, म्हणजे मिस्टर जेवणाला दुपारी घरी आले होते.
त्यासाठी मी जेवण वाढायला घेतलं होतं. भाजी केली होती, भात आणि चपाती आणि सिंपल अशी शेवयाची खीर केली होती. शेवयाची खीर म्हणजे कसं गूळ घालून केली होती, सेंद्रिय गूळ आणि तुपामध्ये शेवया भाजल्या आणि सिंपल केले होते मिरची पूड घालून. आणि आमटी केली होती, तुरीची आमटी केली होती आम्ही, लाल तिखट घालून केली होती आमटी. आणि मी तिथंच पळी पण ठेवली होती, मला त्याच्यातली पळी सापडत नव्हती. मग मी ती पळीमधून ना त्या कटोरीमध्ये आमटी घातली आणि मग चला म्हटलं आम्ही जेवण करून घेतली, कारण आर्यन तर आता जेवणार नाही, कारण त्याने तर मी चपाती बनवत होती ना तेव्हाच त्याने अर्धी चपाती खाल्ली होती, तूप लावून आणि परत थोडंसं साखर घालून खाल्ली होती त्यांनी चपाती. मग त्यांचे पप्पा पहिले आर्यनला विचारतात, बाळ मम्मम केलास, आर्यू मम्मम केलास काय म्हणून त्याला विचारतात. मग तो काय म्हणतोय, होय केलं म्हणून सांगतो. जर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.